सावळीविहीर येथील न्यू इंग्लिश स्कूल शाळेत वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण झी टीव्ही चॅनलचे सारेगमप लिटिल चॅम्प विजेती कुमारी गौरी पगारे हिने मित्र वनव्यामध्ये गारवा सारखा हे गीत गाऊन उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. यावेळी स्थानिक कुल कमिटीचे अध्यक्ष श्री बाळासाहेब जपे, सावळीविहीर गावचे सरपंच श्री उमेश जपे, उपसरपंच विकास जपे, राजेंद्र आगलावे, शांताराम जपे, पोलीस पाटील संगीताताई वाघमारे, गणेश कापसे, पत्रकार राजेंद्र दुनबळे, पत्रकार राजेंद्र गडकरी, गुलशन फाउंडेशनच्या सविता मगर व त्यांचे सहकारी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. आलेल्या पाहुण्यांच्या हस्ते कर्मवीर भाऊसाहेब पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. आलेल्या सर्व प्रमुख पाहुण्यांचे स्वागत व सत्कार करण्यात आला. या प्रसंगी सरपंच उमेश जपे म्हणाले की, शाळेसाठी काही मदत लागली तर ग्रामपंचायतीच्या वतीने मी केव्हाही तुम्हाला देण्यास तयार आहे. प्रथम श्री गणेशाच्या गाण्याने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन शाळेच्या वतीने करण्यात आले. यामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमात भाग घेऊन आपली कला सादर केली. यामध्ये प्रामुख्याने मेरा रंग दे बसंती चोला, देशभक्ती गीते, लावणी, फोक डान्स, उदे ग अंबे उदे, लुंगी डान्स, चंद्रा आदी गाण्यांवर विद्यार्थ्यांनी आपली कला सादर केली. या प्रसंगी शालेय व्यवस्थापन समितीच्या वतीने वैयक्तिक स्वरूपात बक्षीस देण्यात आली आहे. आपल्या मुलांचा डान्स पाहण्यासाठी पालकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होती. वार्षिक स्नेह संमेलनच्या या सांस्कृतिक कार्यक्रमात प्रथम, द्वितीय व तृतीय असे तीन विजेते क्रमांक काढण्यात आले होते. त्यामुळे कोणाची कला चांगली व कोणता वर्ग प्रथम क्रमांक येईल याची उत्सुकता नागरिकांमध्ये लागली होती. सदर कार्यक्रम पाहण्यासाठी स्थानिक नागरिक, विद्यार्थी, अधिकारी, पदाधिकारी मोठ्या प्रमाणात या कार्यक्रमास उपस्थित होते. कार्यक्रमासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. पुढच्या वर्षी याहीपेक्षा चांगला व उत्कृष्ट दर्जाचा कार्यक्रम आपण या शाळेमार्फत घेऊ, असे बाळासाहेब जपे म्हणाले. शेवटी शाळेच्या वतीने आलेल्या सर्व पाहुण्यांचे आभार मानण्यात आले.